एक गोष्ट निश्चित सांगतो की तीन भाषा सूत्र हे महाराष्ट्रात लागू होईलच.
पहिलीपासून
ते आता कमिटी ठरवेल, पहिलीत कर पहिली पहिलीत करतील की म्हणजे ती भाषा सूत्र शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये आम्ही लागू करू.
पण तीन भाषा पाचवीपासून शिकवतातच ना महाराष्ट्रामध्ये.
Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
जे बाळासाहेबांना शक्य झालं नाही ते तुम्ही करून दाखवलं. त्या अभिनंदनाचा तुम्ही जर आज जाहीरपणे स्वीकार करत असाल तर
निश्चित करेन, का नाही करायचं? जर कोणी कॉम्प्लिमेंट देत असेल तर आपण का नाकारायचं? आपलं नाव तोडणाऱ्यांच्या यादीत तर नाही ना, जोडणाऱ्यांच्या यादीत येत आहे.
त्या आधी फोडणाऱ्यांच्या यादीत होता, आता
नाही नाही हा तो जोडणाऱ्यांच्या यादीत येत असेल तर मला असं वाटतं, असं आहे, राज ठाकरेंना घरातनं बाहेर मी तर नव्हतं काढलं, माझा काही संबंध होता का?
म्हणजे शिवसेनेत.
हा, मी मी तर नव्हतं काढलं त्यांना घरातनं बाहेर. म्हणजे याचा अर्थ काय आहे की घरातनं बाहेर काढणारे जे आहेत आज त्यांनीही माझे आभार मानले पाहिजे, केवळ राज ठाकरेंनी नाही. ज्यांनी राज ठाकरेंना त्रास देऊन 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 घरातनं बाहेर काढलं त्यांनीही माझे आभार मानले पाहिजे. एकट्या राज ठाकरेंनी का मानावे? त्यांनी माझे आभार मानले पाहिजे की जे बाबा त्यांच्या मनात होतं की नव्हतं माहीत नाही, म्हणजे आता कदाचित राजकीय परिस्थितीमुळे कॉम्प्रोमाइज म्हणून त्यांच्या मनात येत असेल असं आपण समजूया, तर ते माझ्यामुळे घडत असेल तर उत्तम आहे.
पण ठीक आहे, ते ते म्हणाले असतील ते, पण त्याचा अर्थ साधारणतः असा निघतो की जर त्या सरकारमधनं तो जी आर निघाला नसता, की ज्याच्याबद्दल त्यांचं म्हणणं काय हे ऑलरेडी स्पष्टच होतं, तो जर जी आर निघाला नसता तर ही वेळच आली नसती की वीस वर्षानंतर दोन भाऊ एकत्र आले आणि ही सगळी वेळच आली नसती. आता तो जी आर निघाला कसा ही फार रंजक कहाणी आहे आणि ते मला मलाही समजत नाहीये की नक्की कशा पद्धतीने तो जी आर निघाला. ज्या पद्धतीने मंत्री त्या जी आर बद्दल बोलत होते त्यांना त्याच्याबद्दल खरोखरच माहिती होती का? त्यांना माहिती असताना सुद्धा ते सांगत होते, कारण नंतर त्याच मंत्र्यांनी सांगितलं की आमचा या जी आरला विरोध आहे. असं फार कमी वेळा होतं की आपल्याच सरकारने काढलेला आदेश हा मलाच कसा बरोबर वाटत नाही असं त्याच विभागाचा मंत्री सांगतो. हे फार अजीब आहे खरं तर, म्हणजे अजब गोष्ट आहे, असं नाही का वाटत तुम्हाला?
पहिल्यांदा तर तुम्हाला सांगतो की तुम्हालाही असं वाटत असेल की त्या जी आरमुळे दोघं एकत्रित आले तर एवढा बाळबोध विचार हा साहिल जोशीने करावा याचं मला आश्चर्य वाटतं.
नाही, मी मी नाही ते मला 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 त्याच्याबद्दल बोलणं आवश्यक आहे.
नाही, ठीक आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही.
आप कसं आहे, लोकांना क्रोनॉलॉजी समजावणं फार इम्पॉर्टंट असतं. क्रोनॉलॉजीनुसार जर आपण गेलो तर त्यांच्या एकत्रित येण्याची प्रक्रिया जी आहे ती त्या जी आर नंतर सुरू झाली. तर आपण निव्वळ क्रोनॉलॉजीवरती जाऊया की तो एक त्यांना चान्स मिळाला, एक चान्स.
राजकारण जर राजकारण जर क्रोनॉलॉजीवर चाललं असतं तर सगळे गणित करणारे किंवा क्रोनॉलॉजी करणारे हेच मुख्यमंत्री झाले असते, तेच नेते झाले. राजकारण क्रोनॉलॉजीवर चालत नाही, राजकारण हे सोयीवर चालतं, राजकीय फायद्यावर चालतं, त्यावेळच्या परिस्थितीवर चालतं.
त्यामुळे मला असं वाटतं की हा ठीक आहे, ते ते जाऊ द्या, आता त्याचं अजून विश्लेषण करण्याची माझी इच्छा नाही आहे, कारण त्यांनी आपला विषय भरकटेल.
नाही, त्या ती सोय त्यांना उपलब्ध करून दिली ना.
पण पहिली गोष्ट म्हणजे मला तर या गोष्टीचं खरंच आश्चर्य वाटतं की उद्धवजी हे किती पलटी मारू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा जो काही जी आर आहे तो आहे.
बर
कारण आपल्याला माहिती आहे की या संदर्भातली कमिटी त्यांनी तयार केली, त्या कमिटीमध्ये भाषेच्या संदर्भातली जी सब कमिटी होती त्या सब कमिटीमध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाचा उपनेता ठेवला,
बर
उबाठाचा उपनेता. त्या सब कमिटीने म्हणजे हे तर एकच रिकमेंडेशन आहे, त्यात तर पहिलीपासनं बारावीपर्यंत पहिलीपासनं बारावीपर्यंत हिंदी आणि इंग्लिश हे दोन्ही कंपल्सरी करा, अनिवार्य करा, अशा प्रकारचं त्यांनी रिकमेंडेशन दिलं. हा अहवाल उद्धवजींनी मंत्रिमंडळात स्वीकारला, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात तो कन्फर्मेशनला आला, त्याच कन्फर्मेशनमध्ये स्वीकारला, सही केली कन्फर्मेशनवर, आणि त्यानंतर त्यांनी भूमिका बदलली. त्यामुळे खरं तर पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात मला हे आश्चर्य वाटतं, आणि हे मी तुम्हाला परत दोष देत नाही, पण मला माध्यमांचे आश्चर्य वाटतं की त्यांनी सांगितलं की मी वाचलंच नाही आणि तुम्ही ऐकून घेतलं. मी जर म्हटलं असतं ना मुख्यमंत्री म्हणून की मी वाचलं नाही आणि कॅबिनेटमध्ये मंजूर केलं, मला तर फाडून खाल्लं असतं तुम्ही, जगू दिलं नसतं चार दिवस, पण सोडून दिलं तुम्ही. पण जाऊ द्या, ती हरकत नाही, म्हणजे त्यांना सगळंच माफ आहे.
काही बाबतीत ते लकी आहेत, काही बाबतीत तुम्ही लकी आहे, जसं विरोधी पक्ष मगाशी म्हटलं त्या पद्धतीने
हा नाही नाही ठीक आहे ते, तर ते ते सोडून द्या. त्याच्यानंतर पहिल्यांदा हा जी आर ज्यावेळेस निघाला आणि त्यानुसार तो जी आर निघाला, त्यानंतर अनेकांची चर्चा झाली. तोपर्यंत चर्चा काय होती? चर्चा अशी होती की हिंदी कंपल्सरी का? आपण असं म्हटलं होतं की तिसरी भाषा ही हिंदी असेल. तोपर्यंत सगळ्यांचं म्हणणं होतं हिंदी कंपल्सरी का? सगळ्यांची चर्चा केली. मग आम्ही असा विचार केला की ठीक आहे, हेही म्हणणं योग्य असू शकतं की इतर ऑप्शन असले पाहिजे, आणि म्हणून आपण जी आर बदलला आणि आपण सांगितलं की ठीक आहे चला, हिंदी कंपल्सरी नाही, हिंदी घ्यायची असेल तर हिंदी घ्या, पण इतर कुठलीही भारतीय भाषा घ्यायची असेल तर ती भारतीय भाषा आम्ही तुम्हाला शिकवायला तयार आहोत, पण वीस स्टुडंट असले पाहिजे, नाही तर ऑनलाईन शिकवावी लागेल आम्हाला. कारण एवढे आम्ही काही समजा दोनच लोकांनी म्हटलं आम्हाला तेलुगू शिकवा, तर आम्ही शिक्षक कुठून आणायचा, तमिळ, अशा प्रकारचा.
प्रॅक्टिकली शक्य नाही ते. ठीक.
त्यानंतर गोलपोस्ट बदलला आणि गोलपोस्ट काय झाला की तिसरीपासनं का, ती सहावीपासनं करा. तोपर्यंत गोलपोस्ट हा नव्हता, तोपर्यंत गोलपोस्ट एकच होता की हिंदीच का, तो गोलपोस्टनी बदलला. त्याच्यानंतर खरं म्हणजे आम्ही सगळा अभ्यास केला, त्यात दोन मत आम्हाला पाहायला मिळाले. एक मत असं होतं की तिसरीपासनं याकरता की एक विविक्षित वय व्यक्तीचं असं असतं की ज्या वयामध्ये मल्टिपल लँग्वेज तो शिकू शकतो आणि एक कोवळं वय आहे, आठव्या नवव्या दहाव्या अकराव्या वर्षापर्यंत तो मल्टिपल लँग्वेजेस शिकू शकतो आणि त्या मल्टिपल लँग्वेजेस शिकल्यामुळे त्याच्या एकूण आकलन शक्तीचा विस्तार होतो, म्हणजे त्याचा बौद्धिक विस्तार त्याच्यामुळे होतो. अशा प्रकारच्या रिसर्चच्या आधारावरच केंद्र सरकारने पण एनईपी मध्ये शिफारस केलेली आहे. पण त्या संदर्भात वेगवेगळी मतं आल्यामुळे आम्ही हा विचार केला की शेवटी हा अहवाल तर काही आपल्या काळात आला नव्हता, त्याच्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांची मतं ऐकून घेतली पाहिजेत आणि म्हणून आम्ही त्याच्यावर एक कमिटी तयार केलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, हा आम्ही त्याकरता ती कमिटी तयार केली आहे.
आज नरेंद्र जाधव होते एक बैठक
ती कमिटी ओपन माइंडने, आमच्याकरता हा विषय हा काही प्रेस्टीजचा विषय नाही आहे, पण एक गोष्ट निश्चित सांगतो की तीन भाषा सूत्र हे महाराष्ट्रात लागू होईलच.
पहिलीपासून,
ते आता कमिटी ठरवेल, पहिलीत कर पहिली पहिलीत करतील की म्हणजे ती भाषा सूत्र शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये आम्ही लागू करू.
पण तीन भाषा पाचवीपासून शिकवतातच ना महाराष्ट्रामध्ये.
आणि माझा सगळ्यात जास्त विरोध कुठल्या गोष्टीला असेल तर इंग्रजीला पायघडा घालायच्या आणि भारतीय भाषांना विरोध करायचा हे योग्य नाही आहे. भारतीय भाषांचा विरोध हा मी सहन करणार नाही.